नमस्कार मित्रांनो, मी गणेश घुगे. व्हिडिओ बनवण्याचा हेतू असा की पुरंदरमध्ये महाराष्ट्र शासनामार्फत जे विमानतळ त्या ठिकाणी बनवण्याचा कित्येक वर्षापासूनचा प्रयत्न सुरू आहे, तर त्या ठिकाणी असणारी जी शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांच्या तिथं जमिनी आहेत. त्या जमिनीची संख्या कोणाची 2 एकर आहे, कोणाची 5 एकर आहे, कोणाची 2.5 एकर आहे. असे अत्यल्प भूधारक शेतकरी त्या ठिकाणी बहुसंख्य प्रमाणामध्ये शेती करतात. तर मित्रांनो, स्थानिकांचा विरोध आहे, म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांचा त्या प्रकल्पाला प्रामुख्याने विरोध आहे. तर तो विरोध असण्यापाठीमागचं कारण असं आहे की शेतकऱ्यांचं म्हणणं असं येतं की आम्हाला शासनाने कितीही पैसे दिले तर ती पैसे आज उद्या संपून जाणार आहेत, परंतु आम्ही वडिलोपार्जितपणे आणि पिढ्यानपिढ्या ज्या या ठिकाणी वास्तव्य करत आहोत, तर ते सोडून आम्ही जायचं कुठं? तर आता विचार करा, साधे भाड्याने घेतलेले रूम असेल तर माणसाला सोडून दुसरीकडे जाऊ वाटत नसतंय. मग अशा परिस्थितीमध्ये पिढ्यानपिढ्या राहणारे ते शेतकऱ्यांची जी उपजीविका जे शेतीवरती अवलंबून आहे, तर त्या शेतकऱ्यांना जर त्या ठिकाणून जर विस्थापित करण्याचा प्रयत्न सरकार करत असेल आणि त्या योजनेला जर विमानतळ योजनेला जर स्थानिकांचा विरोध असेल, तर सरकार त्याच ठिकाणी विमानतळ बांधण्याचा घाट का घालत आहे? आणि ह्या कृत्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. आज पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जो अमानुषपणे जखमी होईपर्यंत जो मारहाण केली आहे, जो हल्ला त्यांच्यावरती केलेला आहे, ह्या घटनेची निंदा करावी तेवढी कमीच आहे. राज्य सरकारने तत्काळपणे ह्या प्रकरणाविषयी दखल घ्यावी आणि स्थानिकांचा विरोध असताना तो प्रकल्प त्यातून त्या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करावा, अन्यथा याचे पडसाद राज्यभरात उमटल्याशिवाय राहणार नाहीत. जर तुम्ही सामान्य शेतकऱ्याला दडपून जर एखादी विकासाची योजना आणत असाल तर ते कोणासाठी आणताय नेमकी, हे पण विचार करणं गरजेचं आहे. आज शेतकऱ्यांना एवढ्या बेदमपणे मारहाण केलेली आहे, काय चुकी आहे त्यांची? त्यांच्या जमिनी तुम्ही बळकावू पाहतात, ड्रोनने सर्वेक्षण सुरू करताय. हा, तुमच्यात हिंमत नाही का अशी सर्वेक्षण करायची? म्हणून ड्रोन घेऊन येतात त्या ठिकाणी. ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही जर सर्वेक्षण करत असाल आणि त्या ठिकाणी जर शेतकरी विरोध करत असतील, स्थानिक लोक विरोध करत असतील, तर सरकारने समजून घ्यायला पाहिजे की त्या ठिकाणी प्रोजेक्ट आपण करणं चुकीचं आहे. परंतु आज हे सरकार जे आहे, एकतर शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कुठल्याही समस्येवरती शासनाकडे कसलीही उपाययोजना नाही आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना पोलिसांमार्फत मारहाण करणे, धमकावणे, दडपशाही करणे हे सरकार कुठल्या कुठल्या नियमानुसार चालायला लागलेलं आहे? जनतेने या सरकारचा पण विचार करावा आणि बहुमताने सरकार निवडून दिलेल्याचा परिणाम पण प्रत्येकाने बघावा. आता ही परिस्थिती आता एकदम वाईट निर्माण झालेली आहे. तर झालेल्या घटनेची मी निंदा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.